नमस्कार मित्रांनो, मी Mayur Mane उर्फ पप्पू. आज मी आणि माझा मित्र आप्पासाहेब माने आज आमच्या डोंगरावर म्हणजेच शिवधाऱ्यात फिरायला आलेलो आहे. तर तुम्हाला मी आमचा शिवधारा कसा आहे ते तुम्हाला मी दाखवतो. नमस्कार. हा बघा, हा आमच्या शिवधाऱ्याकडं जाणारी वाट. असाच या वाटेनं आम्ही आता डोंगराकडे चाललेलो आहे. अशी दगडा धोंड्यांची वाट आमच्या शिवधाऱ्याकडे जाते. म्हणजे शिवधाऱ्यामध्ये आमच्या गावातली सर्व लोक जनावरं आपापली चारायला घेऊन जातात. आम्ही पण लहान होतो मराठी शाळेमध्ये, त्यावेळी याच वाटेनं शिवधाऱ्यामध्ये जायचो.
लाल डोळे दाखव ना.
आप्पासाहेब कुठे गेले?
लाल डोळे दाखव ना तिथे. लाल डोळे
इकडे आप्पासाहेब आहेत.
लाल डोळ्याचं झाड होतं इथं.
हे बघा वाट कशी आहे, ही अशीच आमच्या डोंगरावर जाते ही वाट. तर आता आम्ही मित्रांनो आमच्या इथल्या डोंगराच्या जवळ आलेलो आहे, म्हणजे पायथ्याला आलेलो आहे. हा जो दिसतोय हा आमचा धारामूळ, म्हणजेच लांबीला छोटा असणारा असा धारामोळ आहे. त्याच्यावर वाट ही अशी इकडून गेलेली आहे, ह्या बाजूनं अशीच वाट वरती जाते. या वाटेनं अशी जनावरं आमची म्हशी वगैरे इकडून वरती जातात. असा हा लांबीला छोटा असणारा म्हणजेच धारामहोळ. तर आपण आता चाललेलो आहे शिवधाऱ्यामध्ये. आत्ताच आम्हाला आमच्या गावातला मुलगा भेटला होता, तो बोलला की आता डोंगरामध्ये बिबट्याचा जास्त वावर वाढला आहे, त्याच्यामुळं पहिले आम्ही लोक 6 वाजेपर्यंत आमच्या डोंगरामध्ये म्हशी वगैरे चारायचो, पण आता बिबट्याचा वावर असल्यामुळं लोक 4 वाजताच घरी निघून जायला लागलेले आहेत. आणि आपण बघू शकता पाठीमागं झाडी किती आहे. ही बघा पाठीमागं अशी करवंदीची जाळी, अजून सागाची झाडं भरपूर आहेत आमच्या इकडे डोंगरामध्ये, ही वाढलेली आहेत आणि एकदम पहिल्यापेक्षा एकदम दाट झाडी झालेली आहे या ठिकाणी.
बोला. करतो, बोला.
एकदम दाट आहे, त्याच्यामुळं जनावरांना म्हणजे बिबट्याला वगैरे लपायला ह्या ठिकाणी भरपूर अशी जागा झालेली.
हा, ते जरा झोप नाही झाली, ते जेवलो ना, तुमचा फोन आला मगाशी, जरा जेवलो आणि तुम्हाला बोललो डॉक्टरकडे जायचं होतं मला.
आलास केव्हा?
3 वाजता आलो.
बरं आहे ना?
डोंगरात काय बिबट्या आहे आपल्या?
आहेत की.
हा,
आहे.
त्यामुळे लवकर मग
पण एका जागेवर नाही.
ते याला सांगितलं एकाला.
ते फिरतीवर असतं ना, कवा ह्या साईडला कवा त्या साईडला.
म्हणजे बिबट्या काय त्याच्या भीतीमुळे काय लवकर घरी जाताय का आता तुम्ही?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
तर मग अशी ते हे सांगत होता, बिबट्याच्या भीतीमुळे लवकर खाली जातोय निघून.
कोण?
तो मग दादा सांगत होता.
कोण ना?
हा.
ते एकटाच वरती आहे ना.
वरती जातो का तो मोळावर?
मुळावर असतो तो.
त्याच्यामुळे तो लवकर घरी जात असेल.
हां, त्याचं टायमिंगच आहे, 4, 4:15 असं जातो. तसं काय नसतं काय ते एका जागेवर.
दिसला नाही ना अजून बिबट्या? काय दिसला नाही असा का तुम्हाला दिसलाय?
नाही नाही, आम्हाला दिसायलाच नाही.
नाही ना?
नाही.
वाटा बघा कशा आहे तिकडं, एकदम अशा छोट्या छोट्या वाटा आहेत. इकडं बघाल तिकडं सगळी सागाची झाडं आहेत, सगळी टोटल सागाची झाडं आहेत. सागाच्या झाडावर माकडं पण आहे तिकडे. अरे अरे बा, माकडं भरपूर आहे तिकडं. वांढरं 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 आहेत, वांढरं आहेत. अशा छोट्या छोट्या वाटा आहेत जायला. सागाची झाडं इकडे चांगलं मजबूत अशी सागाचं झाड आहे. आप्पाला फिरायला घेऊन आलो शिवधाऱ्यामध्ये, तर या आप्पाचं चप्पलच तुटलंय बघा. आप्पाचं चप्पल तुटलं, कधी नाही येणार माणूस शिवधाऱ्यामध्ये. जवळजवळ 10-15 वर्षानंतर आलेला माणूस आहे हा. त्याच्या अगोदर रोज यायचा, आता काय सारखा सारखा येत नाही. आज पहिल्यांदा आला, चप्पलच तोडून घेतलं त्यानं. हा आमच्या शिवधाऱ्यातला हा लांबडा मोहोळ, म्हणजे हा लांबीला जास्त आहे, एकदम पुढंपर्यंत लांबी आहे त्याची, असा तिथपर्यंत पूर्ण असा लांब आहे. तो चालू असा इकडून होतो, या बाजून असा चालू होतो, तो असाच एकदम लांबीला खूप मोठाच्या मोठा आहे, त्यामुळे त्याला लांबडा मोहोळ म्हणतो आम्ही. आणि त्याच्याच बाजूला म्हणजे हा जो दिसतोय, आता झाडामुळे एवढं काही दिसत नाही, आपण परत मैदानातनं मी दाखवतोच तुम्हाला. तर हा जो मगाशी तुम्हाला मी दाखवला होता तो धारामोळ, म्हणजे कमी लांबीचा. हा आमच्या शिवधाऱ्यामध्ये असणारा एकमेव तलाव.
म्हशीला किंवा शेळ्यांना आणि बिबट्याला पण पाणी पिण्यासाठी असणारा हा शिवदाऱ्यातला एकमेव तलाव. हा आमचा धारा मोहोळ आणि इथूनच हे दोन मोहोळ चालू होतात. आणि ह्या बाजूला हा जो लांबडा दिसतो एकदम लांबीला असा मोठाच्या मोठा आहे असा, तर तो आहे लांबडा मोहोळ. आणि त्याच्यामधली जी काही हा जो तो काही मधला परिसर दिसतोय, हा जो मधला परिसर आहे, ह्या सर्व परिसराला आम्ही शिवदारा म्हणतो. या दोन्ही मोहळांच्या मधला जेवढा काही जो परिसर आहे तो शिवदारा म्हणून ओळखला जातो. तर या शिवदाऱ्यामध्ये आम्ही लहानपणापासून येत होतो म्हशी घेऊन. हा बघा शिवदाऱ्याचा परिसर, या म्हशी चरते ती ह्या ठिकाणी.
ठीक आहे, चालेल. बरं, एक काम कर की, 20 रुपये पाठव की.
आहे का,
थांब, मी स्कॅनर पाठवतो नंबरवर. नको.
इकडं म्हशी चरते ती शिवदाऱ्यामध्ये. हा एवढा मोठा असा परिसर आहे
हा नंबरवरती मग दुसऱ्या अकाउंटला जाणार.
शिवदाऱ्याचा, बघू शकता. दोन्ही मोहळाच्या मधला असा हा परिसर म्हणजेच शिवदारा.
पडला बघ, सुकलेलं झाड आहे बघ ते.
कुठलं
बघ ते सुकलेलं झाड आहे आळूचं.
त्याच्या काय झालं तिथनं,
त्या आळूच्या झाडावरून आपला एक कार्यकर्ता निलेश पडला. त्याला आळू मोठा
कसा पडला त्याची स्टोरी
झाडावर चढला.
हां
छोटा छोटा आळू होता.
हां,
त्याला वाटलं अजून वरती जाऊन मोठा आळू दिसला. शेंड्यावर चढला आणि आळूच दिसायचं बंद झाला, डायरेक्ट पडला खाली.
फांदी मोडून खाली पडला.
फांद्या हो.
<laughs>
डायरेक्ट त्याला दिवाळीची सुट्टी आमची त्याची सगळी हात गळ्यात घेऊनच गेलेली.
हात फ्रॅक्चर झाला का त्याचा?
हो, हात फ्रॅक्चर झाला. चांगला क्रिकेटर होता, पण काय करणार, अख्खी दिवाळी आमच्याकडे बघून त्यानं काढली.
निलेश माने आमचा मित्र त्या झाडावर चढून त्याला एकदम समोर आवळं दिसत होतं, पण त्याला एक मोठा आवळा काढण्याच्या नादात तो त्या झाडाच्या फांदीच्या शेंड्यावर गेला आणि तिथनं फांदी घेऊनच खाली आला आणि हात फ्रॅक्चर करून घेतला.
भेटूच आता आम्ही थोड्या वेळात त्याला. आळू काय भेटला नाही त्याला.
आळू काय त्याला भेटला नाही, पण हात फ्रॅक्चर झाला त्याचा.
ही दिवाळीच्या सुट्टीत आम्ही बघा इथं असं अभ्यास करायचो. चकली, लाडू, करंजा सगळ्या घेऊन <laughs> येऊन खात होतो. म्हैशी अशा सोडायच्या. दिवाळीचा घरपाट, निबंध सगळं आम्ही इकडेच खेळायचो.
क्रिकेट पण आम्ही इकडेच खेळायचो.
सकाळी 10
ग्रपाडाच्या वह्या पूर्ण करायच्या, निबंधाच्या वह्या पूर्ण करायच्या, या आम्हाला दिवाळी सुट्टीतलं काम असायचं. आणि मग लाडू, करंजा, चिवडा सगळं घेऊन आम्ही इकडे यायचो शिवदाऱ्यामध्ये. आणि दिवसभर आमचं तेवढंच ग्रपाट लिहिणे, निबंध लिहिणे, लाडू चकली खाणे, क्रिकेट खेळणे, म्हशी राखणे, एवढी सगळी सगळी कामं आम्ही याच ठिकाणी करायचो.
हातपाय मोडून घेणे आणि घरी जाणे. सकाळी 9 ते संध्याकाळी 7 ही आमची ड्युटी असायची दिवाळी महिने, दिवाळीच्या सुट्टीत. आणि
उन्हाळ्या सुट्टीत पण आम्ही इकडं असायचो फिरत फिरत.
पण उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही जास्त नसायचो. उन्हाळ्याच्या सुट्टीत आमचं
फक्त महो काढायसाठी यायचो आम्ही झाडावरची. या सावाड्याच्या झाडावर महो असायची, तर ती महो काढण्यासाठी आम्ही महो काढणारी ट्रेन लोक घेऊन इकडे यायचो आम्ही.
हो.
आप्पा पण असायचा, आप्पा म्हशी घेऊन इकडे यायचा.
मला काही मोहन काढता येत नाहीत.
ना फक्त आप्पा निबंध लिहायला यायचा इकडं आणि ग्राफाड लिहायला. मी तुम्हाला आमचा हा शिवधारा दाखवला. तुम्हाला जर आमचा हा शिवधारा आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.